1 जानेवारीला भीमा कोरेगावच्या सलामीला उभं राहत असताना मनोज भाईंची सलामी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून यावर्षी देण्यात आली. आणि हे करत असताना दादा, तुम्ही सांगितलं तसं मनोज भाईंच्या स्मरणार्थ 6 डिसेंबरला मनोज भाई येणाऱ्या चैत्यभूमीला येणाऱ्या लाखो जणांच्या जेवणाची सुविधा करत असतात, अन्नदान करत असतात. तोच हेतू उदात्त डोळ्यासमोर ठेवून मनोज भाईंच्या नावाने, त्यांच्या नावाने त्या ठिकाणी आम्ही अन्नछत्र उभं केलंय आणि यानंतरही ते मनोज भाईंच्याच नावाने उभं राहील अशी शाश्वती. मनोज भाई हे आपल्यातनं गेलेत. अनेक वेळा गहीवरून अगदी ओक्साबोक्शी रडावंसं वाटतं, पण कार्यकर्त्याला भावनिक होऊन चालत नाही आणि हे फक्त आम्ही मनोज भाईंकडनं शिकलोय. मनोज भाईंच्या बद्दल प्रचंड भावनिक आहात तुम्ही देखील आणि मी देखील, पण मनोज भाईंची संपूर्ण कारकीर्द पाहता एक गोष्ट लक्षात येते, आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हा प्रचंड समर्पित असतो. आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता हा पूर्ण त्यागानिशी कार्य करत असतो आणि हा त्याग करत असताना मनोज भाईंनी पायाला भिंगरी लावत आंबेडकरी विचारधारेसाठी, आंबेडकरी चळवळीसाठी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. जातीवाद्यांचा कर्दनकाळ म्हणून महाराष्ट्रामध्ये मनोज भाईंचा आवाज गुंजला. शिर्डी येथे सागर शेजवळच्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी सर्वात पहिल्यांदा उचलला गेलेला मोठा आवाज म्हणजे मनोज भाई संसारे. भीमा कोरेगावच्या हल्ल्यानंतर मनोज भाई संसारे यांनी संघविरोधी संविधान परिवार उभा केला. आपण आपल्या समाजात असणारे प्रत्येक नेते आपल्याला आदरणीय आहेत. मी त्या सर्वांचा आदर ठेवून सांगते की या समाजामध्ये असणाऱ्या प्रत्येक नेत्याबद्दल आम्हाला प्रेम आहे, पण खऱ्या अर्थाने आपण नेता आहोत, पण या ठिकाणी उभा राहणारा कार्यकर्ता हा त्याच्या क्षमतेवर, त्याच्या कर्तृत्वावर नेता होऊ शकतो याला पाठबळ देणारी मोठी आणि उदात्त अंतःकरणाची छाती असणारा पहाडी नेता म्हणजे मनोज भाई संसारे हा नेत्यांचा देखील नेता होता, हे आज मी पुण्यस्मरण करते. मनोज भाई संसारेंनी काम करत असताना संपूर्ण समाजाला एकत्र केलं. पक्ष संघटनांच्या भेद भिंती त्यांनी कधीच त्यांच्यामध्ये उभ्या राहू दिल्या नाही. कुठल्याच पक्षाचा कार्यकर्ता त्यांना त्याची ॲलर्जी नव्हती. निळा झेंडा घेतलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक कार्यकर्ता हा मनोज भाऊंचा भाऊ होता, साथीदार होता म्हणून त्यांनी वागणूक दिली. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्याला मान सन्मान देण्याचं जर कुणाला कळलं असेल तर माझे नेते आदरणीय मनोजभाई संसारे यांना ते कळलेलं आहे. राहुलजी डंबळे आणि मी त्यांच्या संपर्कामध्ये अनेक वर्षापासनं, आम्ही अगदी लहान असताना देखील मनोज भाईंनी आमचं नेतृत्व यत्किंचितही कुठे नाकारलं नाही. किंबहुना आमच्या नेतृत्वाला झळाळी देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मनोजभाई संसारे यांनी केलेलं आहे. मनोजभाई संसारे हे खऱ्या अर्थाने आमच्या पाठीचा कणा होते. माझाच नव्हे, राहुलजींचाच नव्हे, तर आंबेडकरी चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी अर्ध्या रात्रीला आवाज आला धावून जाणारा खरा जिगरबाज नेता म्हणजे मनोजभाई संसारे होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. मनोजभाई संसारे नावातच ताकद आहे, नावातच हिंमत आहे. मनोज भाई या नावातच करारीपणा आहे. आजच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने मला अतिशय आनंद वाटला सागर भाऊ. मनोज भाईंनी ज्याप्रमाणे राज्यभरातल्या अनेक कार्यकर्त्यांना एकत्र करण्याचं काम केलं, ऐक्य ही तर आंबेडकरी चळवळीची स्वप्नच राहणार आहे, पण त्या स्वप्नाला खऱ्या अर्थाने न्याय देणारे आदरणीय मनोजभाई संसारे यांनी या नेतृत्व समाजाचं मोठं नेतृत्व असणारे आदरणीय कवाडे सर, आदरणीय डांगळे सर, नानाभाऊ इंदिसे आणि आमच्यासारख्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना नेतृत्व दिलं, एकत्र केलं. तोच वारसा सागर भाऊ तुम्ही, अनिकेत भाऊ आणि तुम्ही सर्व स्वाभिमानी पक्षाची माझी भावंड सांभाळताय. फक्त मनोज भाईंना आदरांजली न वाहता खऱ्या अर्थाने चळवळीचा कणा असणारी पॅन्थर नामदेव दादा ढसाळ असतील, भाई संगारे असतील आणि गाडे सर असतील, यांना तुम्ही एकत्रित श्रद्धांजली वाहिली. ही खऱ्या अर्थाने तुमच्या मनाचा मोठेपणा आंबेडकरी चळवळ म्हणून मी तुम्हाला सलाम करते. आणि खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा समाजातल्या प्रत्येक बंडाला परिवार समजणाऱ्या मनोज भाईंनी कायम आपल्याला कुटुंबातला सदस्य धरलेला आहे. त्यामुळे यानंतर भविष्यात आपल्यासारखा जो जो कार्यकर्ता उभा राहील, खऱ्या अर्थाने समाजाची देखील जबाबदारी आहे त्यांच्या कुटुंबातला.
आणि अनिकेत दादाच्या पाठीशी आपण ढाल बनून राहिलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने मनोज भाईंना आदरांजली ठरेल. आणि ती ढाल बनण्यासाठी सागर भाऊ, अनिकेत, तुम्ही ज्या ज्या वेळेला आवाज द्याल, सुवर्णा डंबाळे, राहुल डंबाळे हे तुमच्या जीवाच्या पुढे तुमची ढाल बनून उभे असतील हा शब्द देते. आणि माझे नेते आदरणीय मनोज भाई संसारे यांना अभिवादन करत एकच सांगेल, मनोज भाई, प्रिय मनोज भाई, तुम्ही आजही जिवंत आहात आमच्यात, आमच्या श्वासांमधनं. मनोज भाई, तुम्ही आजही जिवंत आहात आमच्या श्वासांमधनं. संसारे अमर रहे. मनोज भाई संसारे अमर रहे. मनोज भाई संसारे अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
जय भीम.